बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा.
सांगली जिल्ह्यात सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांची प्रचार सभा, सावळज येथे ऐतिहासिक उपस्थितांची तयारी. रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू सरसेनानी आनंदराज आंबेडकर हे दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी पाच वाजता रिपब्लिकन सेनेच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ सांगली जिल्ह्यात दाखल होणार आहेत. या दौऱ्यादरम्यान सावळज येथे त्यांची जाहीर सभा व कार्यकर्त्यांशी गाठीभेटी आयोजित करण्यात आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील सर्व आंबेडकरवादी रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व बहुजन समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून बाबासाहेबांच्या विचारांचे वारसदार असलेल्या नेतृत्वाचा आवाज ऐकावा, असे आवाहन रिपब्लिकन सेनेचे सांगली जिल्हाध्यक्ष डॉक्टर शंकर माने यांनी केले आहे. ही सभा केवळ प्रचाराची नसून बाबासाहेबांच्या विचाराची मशाल पुन्हा पेटवणारी आणि बहुजनांच्या हक्काची लढाई अधिक तीव्र करणारी ठरणार असल्याचेही त्यांनी नमूद केले.
बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.